छत्रपती संभाजीनगर येथील शिवुर या गावात आज मराठा बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये मराठा बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. दरम्यान या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आकाश पगार यांनी. पाहूया.
आपण छत्रपती संभाजीनगरमधील शिवुर या गावात आलो आहे. तर आपण बघू शकतो आज आपल्यासोबत काही मराठा बांधव देखील आहेत. जे मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे अंतरवाली सराटी येथून चालू झालेला आहे, manoj jarange पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली. असंच एक आपल्याला आज संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी आंदोलन पाहायला मिळतं आहे.
या भारताचे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, आमच्या छत्रपतींनी सर्व समाजाला आरक्षण दिलं आणि आज तो शाहूंचाच समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि खितपत पडलेला आहे. आज आम्हाला समाजाला, मराठा समाजाला आरक्षणाची खूप गरज आहे. आम्ही 7 महिन्यापासून आंदोलन, उपोषण, रास्ता रोको सगळं करतो, पण सरकारचं डोकं काही ठिकाणावर नाही. आमचे नेते आदरणीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज महाराष्ट्रभर आम्ही रास्ता रोको करतोय. त्यांनी पुढचा आदेश कोणताही दिला तर त्या आदेशाची आम्ही अंमलबजावणी करू.
मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे. मराठा समाज आमचे सर्व वडील भाऊ आहे, सहकारी आहे पूर्ण आणि प्रत्येक गावामध्ये सलोख्याचं वातावरण असतं आणि या सरकारचं म्हणजे काही धोरण कळाना. मनोजदादाची प्रकृती दिवसेंदिवस बिघडती आहे. 7 महिन्यापासून लढा देता येते. तर आम्ही मन तन धनानं सर्व मराठा समाजाच्या पाठिंबा आहे आमचा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही गच बसणार नाही आणि ह्यो लढा इकडून पुढच्या काळामध्ये तीव्र केल्याशिवाय आंदोलन राहणार नाही.
आणि जर आरक्षण दिलं नाही तर सरकार या सत्तेच्या बाहेर नक्कीच मराठा सकल मराठा समाज ओढतील, यात काही शंका नाही.
कारण आता शांततेचा बांध आमचा सुटलेला आहे, शांतता संयम त्या ठिकाणी सुटलेली आहे. आता इथून पुढं लंकादहनाचा कार्यक्रम चालू झाला.
कॅमेरामॅन नाजिमसह आकाश पगारे, छत्रपती संभाजीनगर.